नमस्कार भावांनो बहिणींनो, मी गेले दळायला तर एवढी गर्दी होती आज, लगे चक्कीत लयच गर्दी होती भावांनो बहिणींनो. किती वाढूची जायला होते, लयच टाईम झालता मला जाऊन. आता हरसू येईन, आता किती वेळ झालता लगे मला जाऊन. आता हरसू येतोय बारा वाजता, तर मला बारा वाजले चक्कीत, आता लय उशीर झालाय. आता स्वयंपाक पाणी करून घेते. म्हणजे दळायला गेले ना तर लयच उशीर झाला, गर्दी होती. घरातले कामं आवरले. याचे पप्पा म्हणू लागले तुला बरं वाटत नाही तर दळायला जाऊ नको. म्या म्हणलं नाही, म्हणलं पीठ पाहिजेच घरात, होतं म्हणा पीठ घरात, पण दळून आणलं तर बरं राहतंय टायमाच्या टायमावर. मग त्याच्यामुळं म्हणलं आपल्याला जाऊ, ज- मलाच तर कधी ना कधी तर मलाच जाणं आहे दळायला. त्यायला काय म्हणायला आत्ता नको जाऊन मग जाय, बरं नाही वाटत तर. बरं वाटो का नाही वाटो पण दळायला तर मला जाणंच आहे. कधी आज नाही गेले तर उद्या तरी मला जाणं म्हणे, राहू दे म्हणे, आणाव म्हणे बरं वाटल्यावर. मी म्हणलं नाही, कधीतरी मलाच जाणं आहे म्हणलं, मी आता दळण घेऊन येते म्हणलं, मग टेन्शन नाही राहत दळून आलं तर. त्याच्यामुळं म्हणलं नाही म्हणलं मी जाते म्हणलं दळायला. तर मग दळून गिळून आले, म्हणलं हेडो काढा लगेच स्वयंपाक पाणी करावं. कसं आहे मग लगे लगे चक्कीत गेले तर लय गर्दी होती आणि गर्दी तर चक्कीत राहतीच, त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ द्या म्हणलं आता आपण दळून गिळून आणलं तर मग काय टेन्शन राहत नाही म्हणलं. आणि मग आता पीठ गीठ भिजवते आणि लगेच पोळ्या करून घेते. हरसू गेलाय शाळेत. हरसू म्हणे शाळेत काय आता शिकवत नाही, आता पेपर येतीनच त्याचे. तर म्हणे मम्मी मग, पण हरसूचे पप्पा काय त्याला घरी राहू देत नाहीत. त्याला जर किती कटाळा आला ते घरी राहू देत नाही, नाही म्हणते तर म्हणजे नाही म्हणते, दहावीचं वर्ष असल्यामुळं ना असं पण ते घरी राहू देत नाही शाळा बुडून. आज आलता हरसूला कटाळा, तर म्हणे मम्मी शाळात शिकवत नाही. म्या म्हणलं तू किती जर कटाळा केला तर पप्पा तुला घरी राहू देणार नाही. मग आता गेलाय तो शाळेत, आता येईन बाराला, बारा तर वाजतच आले, आता येण्यातच आहे. आता भांडे घासले ते लावून घेते. दळायला गेले तिथंच झाला येळ. आणि दळण टेकून काय म्हणलं आपण जर गेलं तर मग तो जास्तच टाईम लावून म्हणलं, त्याच्यामुळं म्हणलं आपण दळूनच घ्यावा. पहा आता आपले कामं गिमं झालेत, आता घरातले सगळे भांडे गिंडे घासलेत हे, आता कामं गिमं झालेत, मग आवरून घ्यावा म्हणलं घरातले कामं. स्वयंपाक पाणीच राहिलंय म्हणा, का कामं तर झालेत, दळायला गेले त्याच्यामुळं झाला मग उशीर. पण म्हणलं दळण आणेल असलं घरात तर मग काही एवढं टेन्शन राहत नाही. आता कामं तर आवरेलच आहेत. सकाळी ल उठले होते लवकर, लवकरच उठावं लागतंय म्हणा शाळेसाठी. मग आवरून घेतलं लेकराचं, आता तो गेलाय शाळेत. आणि दळण म्हणलं आपण संध्याकाळी मग कामावरचे लय लोक सुटतेत कामावरचे, त्याच्यामुळं मग लय चक्कीत गर्दी राहते. म्हणलं आपण दळून आणलेलं बरं राहते म्हणलं, मग डबल चक्कीत गर्दी असती, लय गर्दी असती मग संध्याकाळी तर याच्याहून जास्त गर्दी असती. मग त्याच्यामुळं म्हणलं आपण दळून आणलं. आणि असं पण मग मी सकाळी जात असते, पटपट घरातले कामं आवरायचे आणि मग घरातले कामं गिमं आवरून मग जात असते मी.
सकाळचे कामं झाले एवढं टेन्शन पण नाही राहत. कामं आवरून घेतले आणि लगेच सकाळी दळण आणत असते. म्हणजे सकाळी पण सकाळी एवढी गर्दी नसती, पण आज पण गर्दीच होती म्हणा दळायला गेले तर. आणि मग संध्याकाळी तर जास्त गर्दी राहते. आता तरी आज होती, नाही तर एवढी काय गर्दी राहत नाही, सगळे कामाला जातात ना, मग त्याच्यामुळे चक्कीत काय एवढी गर्दी नसती भावांनो बहिणींनो. आणि आज लय गर्दी होती, मग बसावं लागलं मला. पण म्हणलं आपण दळण दळलं तेव्हा सोबत घेऊन जाऊ. मग चक्रात आहे भावांनो बहिणींनो. मग सकाळी जर आपण हे जर केलं ना, दळून गिळून आणलं तर एवढी काय चिंता राहत नाही. मग म्हणलं आपण आता दळूनच आणा म्हणलं. आता आता कामं आवरलेत आणि आता आरामशीर बसले भावांनो बहिणींनो, मी एवढं काय टेन्शन नाही म्हणायचं. आणि असं पण लय थंड वातावरण आहे इकडं, थंड वातावरण झाले इकडं, लय थंड वातावरण आहे. आता मी घेते भावांनो बहिणींनो स्वयंपाक पाणी करून. आता आले मी दळून, तर एवढी काही चिंता राहिली नाही आता दळून आल्यामुळं. आणि असं पण बरं नाही वाटायला लागलं सर्दी नाही यानं, त्याच्यामुळं मग आता म्हणलं आपण तरी पण कधी ना कधी दळून आपल्याला आणणंच आहे. आता आले मी दळून, आता घेते मी स्वयंपाक पाणी करून. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. हेच म्हणते मी तुम्हाला घडी घडी, हेडो पाहा जा भावांनो बहिणींनो, सपोर्ट करा भावांनो बहिणींनो. आणि कसे हेडो वाटते तर ते सांगा. लय मेहनत करावं लागते भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते मी, सपोर्ट करा भावांनो बहिणींनो. आता तुमची ताई बसेल आता दळून आली, आता चहा प्यायची इच्छा आहे, आता ते चहा करून पिते आणि लगेच मग स्वयंपाक करायला लागते. लगेच पीठगीट भिजवते, मग पीठ भिजलं ते चांगलं मुरल्या गेल्यावरच नरम पोळ्या येतात. आणि असे पण आमचे गहू चांगले निघलेच नव्हते, ते कडक पोळ्या होत्या, त्याच्यामुळं आता दुसरे गहू भरले तर आता काही टेन्शन नाही. म्हणजे कधी कधी गहू असे चांगले दिसतेत पण मग येतात तसे. आणि इकडे एकदाच गहू भरून ठेवले, त्याच्यात पण मग किडे हे होतेत, मग इथं जागा नाही ना गच्ची नसल्यामुळं, त्याच्यामुळं मग मी याच्या पप्पाला दोन नाही तर एकच गोणी आणायला लावत असते, जास्त काय गहू आणायला लावत नसते. याचे पप्पा म्हणे तीन चार गोणी भरून टाकू म्हणे, मग टेन्शन नाही राहत गहू घरात असले. मी म्हणलं नाही एक नाही तर दोनच आणा म्हणलं, खराब होतेत घरातल्या घरात. आणि ते पावडर भेटतंय मग ते तरी पण मग शिटीनं घरं लहान राहतेत तर जागा असती, मग त्याच्यामुळं दोन नाही ते एकच गोण आणायला लावत असते. आता आले दळून, आता नाही राहिलं म्हणजे टेन्शन भावांनो बहिणींनो, दळून आले तर आता मी घेते स्वयंपाक पाणी करून. आणि स्वयंपाक पाणी झाला तर मग थोडा आराम करायचा. हरसू आता येण्यातच आहे. मी घेते भावांनो बहिणींनो आता स्वयंपाक करून. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये हेडो कसे वाटतेत तर, आणि कोण्या गावाहून पाहता ते सांगा भावांनो बहिणींनो. कमेंट करा जा चांगल्या चांगल्या मस्त छान छान. आता चहा करून प्यायचा एकदा. आता पहिला तर चहा होईलच आहे, पण मला थकल्यावानी वाटायला लागले दळायला गेले तर. आता चहा करून पिते आणि घेते स्वयंपाक पाणी करून. आता पाहावं लागन काय भाजी बनवायची, तर भाजीचे पण लय टेन्शन असते. उडदाची डाळ जर बनवली हरसूचं पप्पाला लय आवडती, पण हरसूला काय आवडत नाही आणि मला काय एवढी उडदाची डाळ आवडत नाही, त्याच्यामुळं मग इकडं आता झाले तर आता पापडं हे बनवणं सुरू. पण इकडं काय आम्हाला कुरवडा आणि हे टाकायला काही इथं जागा पण नाही, गच्ची नाही, काय नाही, नाही तर बनवलं असतं काहीतरी असं तरी. मम्मी बनवतीस आणि मम्मी मग हरसूचे पप्पा गेल्यावर पाठवत असते ना. असं पण मम्मीला लय कामं होत नाही, आता बिमारच असते जास्त, आटकची बिमारी असल्यामुळं लय कामं होत नाहीत मम्मीला, नाही तर मम्मी लय गावाकडून पाठवायची. आणि चला भावांनो बहिणींनो, हेडो कसे वाटते तर आज तुम्ही कोण्या गावाहून जर पाहत असाल भावांनो बहिणींनो तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसे वाटतेत हेडो. तर मग तुम्ही सांगा ताई छान आहेत का कसे, मग चांगलं वाटते भावांनो बहिणींनो. अशा कमेंट आल्या तर मग भारीच वाटते. असे पण माझे भाऊ बहिणी लय भारी कमेंट करतेत. आणि हेडो पाहता भावांनो बहिणींनो लाईक करा जा. आता तुमच्या ताईला करायचा आहे स्वयंपाक, ताई आली तुमची दळून, आता दळून आल्यावर काही एवढं टेन्शन राहत नाही आणि चिंताच राहते दळायला जायचं जर असलं तर मग आज नको जाऊ मम्मी, हरसू जर घरी असला उद्या जाय मम्मी, आज नको जाऊ मम्मी उद्या जाय मम्मी. तीन चार किलो दळण जर असलं डब्यात तर मी दळून आणतच असते, रिकामा डब्बा झाला तर घरात करमत नाही. मग याची पप्पा म्हणे तुला बरं वाटत नाही तर जाऊ नको वैसू, उद्या गिद्या जाय. म्या म्हणलं उद्या गिद्या काय नाही, आज तरी मला जाणं उद्या तरी मला जाणं, म्हणलं कधीतरी मलाच जाणं आहे. आणि आमच्या भैया काय जात नाही, भैयाला जर म्हणलं जाय भैया दळायला तर भैया पण काय जात नाही. पोरीच्या जातीला माया असते अशी पण पोरायला असती म्हणा, पण लग्नाच्या आधीच असती. आता लहान आहे तवरक लावतोय जीव, त्या त्याला काय दळायला यायला जावा जाऊच वाटत नाही. आणि लय लाज वाटती त्याला, त्यो लयच लाजाळू आहे, ते कोणाला बोलत नाही, हेडत येत नाही, काय नाही, लय लाजाळू आहे त्यो, लय लाजते आमचे दोन्ही लेकरं तसेच आहेत. छकू तरी जर दळायला जाय म्हणलं तर जाती, पण इकडं आली पण तर मी इकडं नसते पाठवत गावाकडं, म्हणून जाऊ देत असते दळायला तिला, इकडं जाऊ देत नसते. इकडं पण लय भारी आहे, दळायला जर गेलं तर नंबरवारीच दळण भेटतं इथं, मागचं पुढं दळण पुढं करत नाही सुरतलं, ते लय भारी आहे. पण गर्दीच होती. चक भावांनो बहिणींनो, आता मी काय भाजी बनवू मला हे समजू नाही राहिलं, पण आता काहीतरी भाजी बनवणंच लागन म्हणा. आणि आता पीठ गीठ भिजवते, आता काय जास्त आपल्याकडे वेळ राहिला नाही. आता पीठ भिजवायचं आणि लगेच पोळ्या गिळ्या बनवायला सुरुवात करायची आणि लगेच मग स्वयंपाक पाणी करावं लागल. आणि आता मी घेते स्वयंपाक पाणी करून भावांनो बहिणींनो, नाही तर हरजू शाळेतून आल्यावर म्हणून मम्मी स्वयंपाक झाला नाही का, मला भूक लागली मम्मी असं तसं मग म्हणन त्यो.
त्याच्यामुळं मी घेते आता स्वयंपाक पाणी करून. भावांनो बहिणींनो, जास्त काय टाईम राहिला नाही आपला. कपडे धुतले, सगळे कामं झाले, भांडे झाले, आता सगळे कामं झाले, एवढे काय कामं राहिले नाही आणि बाकीचे सगळे कामं झाले आणि आता काय एवढा वेळ राहिला नाही. त्याच्यामुळं मी घेते आता स्वयंपाक पाणी करून. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. तुमच्या ताईचे कपडे झाले, सगळे झाले आता आणि मी घेते आता आवरून. तुम्हाला तेच म्हणणं आहे, कसे हेडो वाटते तर नक्की सांगा. आणि आता काही जास्त वेळ राहिला नाही, मी घेते आता स्वयंपाक करून.